तर मित्रांनो, आपण या ठिकाणी जात आहोत. हे ठिकाण जे आहे ते खूप विशेष असं आहे, कारण या ठिकाणी आपल्याला काही विहार पाहायला मिळणार आहेत, त्याचबरोबर स्तूप पाहायला मिळणार आहेत, शिल्पकाम कशा पद्धतीने केलेलं आहे ते पाहायला मिळणार आहे. आणि विशेष म्हणजेच काय की या ठिकाणी गौतम बुद्धांचे जे काही शिष्य होते, आपण ज्यांना भिक्षू म्हणतो, ते सुद्धा या ठिकाणी त्यांची राहायची व्यवस्था कशा पद्धतीने होती ती संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला समजणार आहे. आणि म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. पहा, या ठिकाणी समोर जे डोंगर दिसत आहे त्या डोंगराचं नाव आहे त्रिरश्मी डोंगर, त्रिरश्मी पर्वत. आणि या पर्वतावरच आपल्याला आज जायचं आहे. ओके, हा जो रस्ता आहे तो रस्ता नाशिककडे निघालेला आहे. उड्डाणपूल आहे. उड्डाणपूल एक जो काही मार्ग जातोय तो नाशिक आणि दुसरा जो आहे मागच्या बाजूला जाणारा तो जातोय मुंबई. आपल्याला या बोगद्यातून आत शिरायचं आहे. आत वळल्यानंतर आपल्याला समोर जी मोठी कमान दिसत आहे त्या कमानीतून प्रवेश करायचा आहे. वरती पाहू शकता तुम्ही पांडवलेणी, फाळके स्मारक, बुद्ध विहार आणि वॉटर पार्क. आपण ऑलरेडी बुद्ध विहारची माहिती समजून घेतलेली आहे. आज आपण जात आहोत पांडवलेणी, म्हणजेच त्रिरश्मी डोंगरावर ज्या लेण्या आहेत, जे शिल्पकाम केलेलं आहे, ज्या ठिकाणी आपल्याला भिक्षू कशा पद्धतीने राहत असायचे, त्याचबरोबर त्या ठिकाणी संपूर्ण जो काही इतिहास आहे तो आपल्याला समजून घ्यायचा आहे. तर चला, ह्या ज्या काही पायऱ्या आहेत त्या पायऱ्या आपण चढूया आणि लवकरात लवकर आपण त्या ठिकाणी पोहोचूया. साधारणपणे अर्धा पाऊण तास आपल्याला पायऱ्या चढायला वेळ लागत असतो. पायऱ्या जास्त काही मोठ्या नाहीत. आपण सावकाश सावकाश पद्धतीने पायऱ्या चढून वरती जाऊया. आणि जात असताना आपण आजूबाजूचा जो काही परिसर आहे तो सुद्धा पाहू शकता. निसर्गरम्य असा परिसर आहे. मागच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण गौतम बुद्धाची मूर्ती, स्तूप, त्याची सविस्तर माहिती आपण समजून घेतलेली होती, बरोबर. जर कोणी व्हिडिओ पाहिला नसेल तर आपली प्लेलिस्ट बनवलेली आहे, खानदेशची माहिती असं त्याला नाव दिलेलं आहे, त्या संदर्भात ती माहिती तुम्ही पाहू शकता. आणि मित्रांनो, जेव्हा आपण वरती जाणार आहोत म्हणजे त्रिरश्मी डोंगरांच्या रांगांमध्ये ज्या काही तयार केलेल्या लेण्या आहेत त्या अत्यंत प्राचीन आहेत.
प्राचीन बौद्ध लेण्यांपैकी सर्वात महत्त्वाची आणि कलात्मकदृष्ट्या समृद्ध लेण्यांमध्ये ह्या लेण्यांचा समावेश करण्यात आलेला आहे. पहा, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता लेण्यांवरून म्हणजेच त्रिरश्मी डोंगरांच्या आपण ज्या ठिकाणी पोहोचलेलो आहोत तिथून जो नाशिक शहर आहे तो कशा पद्धतीने दिसतोय, किती सुंदर नजारा आहे पाहू शकता तुम्ही. उत्कृष्ट असा आपल्याला इथून शहराचा अप्रतिम दृश्य पाहायला मिळतोय. हा जो आहे तो महामार्ग आहे. जाणाऱ्या गाड्या, येणाऱ्या गाड्या आपल्याला दिसून येत आहेत. ओके, डावीकडे जाणाऱ्या ज्या आहेत त्या पहा, आयशर जी काही जात आहे ती नाशिककडे जात आहे आणि पलीकडचा रस्ता आणि इकडचा जो काही आहे तो मुंबईकडे वाहनं जाताना दिसत आहेत. तर हा त्रिरश्मी डोंगरांच्या मधून म्हणजे ज्या ठिकाणी लेण्या तयार झालेल्या आहेत त्या ठिकाणी गेल्यानंतर आपल्याला नाशिक शहराचा अप्रतिम दृश्य पाहायला मिळतो. आणि हा जो काही परिसर आहे तो परिसर मोठ्या प्रमाणात पसरलेला असा तो नाशिक शहर पाहू शकता तुम्ही. अत्यंत लांबपर्यंत असा नाशिक शहर पसरलेला आहे. या ठिकाणाची विशेष अशी माहिती म्हणजेच काय, तर या ठिकाणी आपल्याला नाशिक शहरापासून थोड्याच अंतरावर अगदी जवळच हे ठिकाण आहे. हे जे ठिकाण आहे त्या ठिकाणास म्हणतात पांडवलेणी. पांडवलेणीची विशेष माहिती आपल्याला समजून घ्यायची आहे. ओके, तर या ठिकाणी आपण लेणी पाहत असताना साधारणपणे 24 लेण्या या ठिकाणी तयार करण्यात आलेल्या आहेत. प्रत्येक लेणीमध्ये आपल्याला वेगवेगळ्या प्रकारची दृश्य पाहायला मिळणार आहेत. जसं की लेणी क्रमांक 1मध्ये लहान व साधे विहार तयार केलेले आहेत. आत 3 ते 4 लहान कोठड्या पाहायला मिळालेल्या आहेत. पुढे उंच व्यासपीठांसह साधा हॉल, त्याचबरोबर कुठलाही विशेष शिल्प किंवा चैत्य नाही. भिक्षूंच्या निवासासाठी या ठिकाणी बांधलेले छोट्या मोठ्या खोल्या. आणि लेणी क्रमांक 2मध्ये पाहू शकता तुम्ही, लेणी 1ला लागूनच लेणी 2 तयार करण्यात आलेले आहे. रचना जवळपास सारखीच आहे. आत खोल्यांची मांडणी करण्यात आलेली आहे. सातवाहनकालीन पद्धत, त्याचबरोबर ध्यानकक्ष या ठिकाणी तयार करण्यात आलेले आहेत. म्हणजेच आपण मौन बसण्याच्या दृष्टिकोनाने किंवा ध्यानधारणा करण्याच्या दृष्टिकोनाने भिक्षूंसाठी लहान लहान खोल्या किंवा लहान कोपरे तयार करण्यात आलेले आहेत. त्याचबरोबर तुम्ही पाहू शकता या ठिकाणी की काही ठिकाणी स्कॅनर लावण्यात आलेले आहेत. का तर अधिक माहिती आपल्याला समजून घेण्याच्या दृष्टिकोनाने हे स्कॅनर आपण स्कॅन करून या ठिकाणी जे काही लेणी आहेत त्या लेण्यांची सविस्तर माहिती आपल्याला समजायला मिळू शकते. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी जी लेणी आहे त्या लेण्यांवर उत्कृष्ट पद्धतीने कोरीवकाम करण्यात आलेले आहेत.
भव्य दिव्य असे चैत्यगृह तयार करण्यात आलेले आहेत. कमानीदार छत आहेत. दोन्ही बाजूला स्तंभांच्या रांगा तयार केलेल्या आहेत आणि त्याचबरोबर दगडात कोरलेल्या जणू काही लाकडीच वस्तू आहेत असं आपल्याला या ठिकाणी दिसून येतं. लहान लहान खोल्या भिक्षूंसाठी राहण्यासाठी, निवास करण्यासाठी या लहान खोल्यांची या ठिकाणी निर्मिती करण्यात आलेली आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता किती अगदीच सुंदर पद्धतीने या ठिकाणी नक्षी तयार करण्यात आलेली आहे. छोटा स्तूप, स्तूपाभोवती साधे स्तंभ आहेत, बरोबर, आणि मोठा हॉल आहे. म्हणजे ही जी सविस्तर माहिती आहे ती आपल्याला व्हिडिओच्या माध्यमातून समजायला मिळणार आहे, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजेच आपल्याला संपूर्ण माहिती समजेल. पहा, या ठिकाणी जे काही पिलर आहेत म्हणजे बीम आपण त्याला म्हणत असतो, किती छान पद्धतीने कोरीव काम केलेलं आहे. शिल्पकाम पाहू शकता तुम्ही, उत्कृष्ट पद्धतीने आहे. जणू काही लाकडाचाच या ठिकाणी वापर करून त्या ठिकाणी ते तयार केलेलं आहे. उत्कृष्ट पद्धतीने या ठिकाणी कोरीव काम आणि त्याचबरोबर या ठिकाणी मोठा हॉल आहे, ते तुम्ही पाहू शकता. विहार, खोल्या सममित, कमानीदार प्रवेश, प्राचीन भिक्षूंच्या राहत्या खोल्या असे दृश्य आपल्याला या लेण्यांमध्ये पाहायला मिळतोय. बघा, लेण्यांचा जो काही परिसर आहे तो उत्कृष्ट असा तयार करण्यात आलेला आहे. भिक्षूंना राहण्यासाठी खोल्या तयार केलेल्या तुम्ही पाहू शकता या ठिकाणी. आणि हे जमिनीवर कदाचित खेळ खेळण्याच्या दृष्टिकोनाने या ठिकाणी तयार केलेले ते तुम्ही चित्र पाहू शकता. या खोल्या आहेत, हॉल आहे आणि ह्या मूर्त्या तुम्ही पाहू शकता. नक्षीकामांचे अवशेष आपल्याला पाहायला मिळतंय. हवेशीर रचना, खिडक्यांची सोय, उत्तम पद्धतीने कारागिरी केलेली दिसून येते, चित्र काढलेले आहेत. हे सर्व गोष्टींना किती महत्त्व दिलं गेला हे आपल्याला याच्यातून समजायला मिळतंय. ठीक आहे, पुढे पहा, आपल्याला लेणी दिसून येत आहेत. या लेण्यांमध्ये आपल्याला एक मुख्य हॉल, बाजूचे कोपरे, आत लहान मोठ्या खोल्या, पूर्वेकडील बाजूस दगडी बसण्याची व्यवस्था किंवा उंच एखादी लेणी असेल तर वरती जाण्यासाठी पायऱ्या, साधेपण अभ्यास करण्याच्या दृष्टिकोनाने अत्यंत महत्त्वपूर्ण अशा ह्या लेण्या आहेत.
काही काही ठिकाणी आपल्याला मोठे विहार पाहायला मिळणार आहेत. त्याचबरोबर चौकट, कोरीव काम, वरिष्ठ भिक्षूंसाठी राहण्याची व्यवस्था अशी सर्व जी काही सोयीसुविधा आहे ती आपल्याला या लेण्यांमध्ये केलेली दिसून येते. ह्या लेण्यांचे महत्त्व असं आहे, लेण्यांची निर्मिती इसवी सन पूर्व 1 ते इसवी सन पूर्व 3रे शतक या शतकात या लेण्या तयार करण्यात आल्यात. सातवाहन, पश्चिम क्षत्रप आणि त्याचबरोबर विविध राजवटींच्या शासनकाळात यांची बांधणी करण्यात आलेली आहे. धार्मिक शैली, थेरवाद, बौद्ध परंपरा या लेण्यांवर प्राकृत व ब्राह्मी लिपीत आपल्याला अनेक शिलालेख पाहायला मिळणार आहेत. या ठिकाणी तुम्ही जे काही खांब आहेत, बीम आहेत ते उत्कृष्ट पद्धतीने तयार करण्यात आलेले आहेत ते आपण पाहू शकतो. सर्वात सुंदर, संपूर्ण आणि प्राचीन असे चैत्यगृह आपल्याला पाहायला मिळणार आहेत. मोठा कमानीदार हॉल, वेगवेगळ्या ठिकाणी हॉल, त्याचबरोबर स्तंभांची रांग, रांगांनी वेढलेला तो परिसर आपल्याला पाहायला मिळणार आहे. काही ठिकाणी मध्यभागी सभामंडप असेल, आजूबाजूला लहान लहान खोल्या असतील किंवा दाते केलेला शिलालेख या ठिकाणी प्रसिद्ध आहेत. लेणी क्रमांक 18 आणि 20 यामध्ये असं म्हटलेलं आहे की व्यापारी, राजकीय अधिकारी व समृद्ध दाते यांनी दिलेल्या दानशिलालेखांसह सुंदर वास्तूंची निर्मिती करण्यात आली. त्याचबरोबर काही लेण्यांत कुशल शिल्पकलेचे नमुने आपल्याला कमानीदार दालने पाहायला मिळणार आहेत. स्टेप बाय स्टेप जेव्हा तुम्ही पाहणार आहात तेव्हा तुम्हाला नक्कीच या ठिकाणी ती माहिती उत्कृष्ट पद्धतीने समजणार आहे. उजेड आणि हवा येण्याच्या दृष्टिकोनाने जागोजागी खिडक्या ठेवलेल्या दिसून येत आहेत, बरोबर. बौद्ध भिक्षूंच्या दैनंदिन जीवनाचे संदर्भ आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. त्यांना राहण्यासाठी लहान लहान खोल्यांची निर्मिती करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर या शिलालेखांमुळे आपल्याला इतिहास, अर्थव्यवस्था, दानपद्धती आणि त्या काळाचे राजकीय संदर्भ या ठिकाणी समजायला मिळतात. वास्तुकला पाहिली तर अप्रतिम, संपूर्ण लेणी आवर्ताने खोदलेली, म्हणजेच डोंगर खोदून बनवलेल्या ह्या लेण्या. सातवाहन काळातील शिल्पकलेची उत्कंठित उदाहरणे आपल्याला पाहायला मिळतात. दगडाचा रंग, आकार आणि रचना अजूनसुद्धा उत्तम आणि संरक्षित आहेत, सुरक्षित आहेत.
नैसर्गिक हवा, प्रकाश, नियोजन उत्तम पद्धतीने त्या काळातील अभियांत्रिकी कौशल्याचा पुरावा आपल्याला याच्यातून समजायला मिळतो. या ठिकाणी पांडवलेणी नाव का दिलं गेलं, तर स्थानिक आख्यायिकेनुसार असं म्हटलेलं आहे की महाभारतातील पांडवांनी वापरले म्हणून नाव पडले, पण ऐतिहासिक पुरावा या ठिकाणी कोणताही उपलब्ध नाही. हे नाव फक्त लोकपरंपरेतून टिकून आहे. प्रत्यक्षात ही बौद्ध भिक्षूंची ध्यान व वास्तव्याची स्थाने आहेत. ओके.
आवाज घुमतोय.
त्याचबरोबर या ठिकाणी जर तुम्ही पाहिलात तर उत्तम पायऱ्या आणि सुरक्षित रस्ता आहे. वरून नाशिक शहराचा जो अप्रतिम नजारा आहे तो आपण सुरुवातीलाच पाहिलेला आहे. व्यायाम, त्याचबरोबर ट्रेकिंग, फोटोग्राफीसाठी हे जे काही ठिकाण आहे ते खूप प्रसिद्ध आहे. सकाळी व संध्याकाळी या ठिकाणी पर्यटकांची मोठी गर्दी होत असते. त्याचबरोबर नाशिकचे सर्वात महत्त्वाचे आर्किलॉजिकल मॅन्युमेंट म्हणजेच सातवाहनकालीन नागरी, व्यापारी व धार्मिक इतिहास समजण्यासाठी या ठिकाणी हे ठिकाण अत्यंत महत्त्वाचे संबोधण्यात आलेलं आहे. भारतातील राष्ट्रीय महत्त्वाच्या स्मारकांपैकी एक स्मारक म्हणजेच पांडवलेणी, त्रिरश्मी डोंगरावर असलेल्या लेण्या. या ठिकाणी लेणी क्रमांक 21 लहान चैत्य मंडप आपल्याला पाहायला मिळतोय. छोटा गोलाकार स्तूप आहे, अभ्यास करण्याच्या दृष्टिकोनाने महत्त्वाचा आहे. आणि मगाशी सांगितल्याप्रमाणे एका लेणीकडून दुसऱ्या लेणीकडे जाण्यासाठी उत्तम अशा पायऱ्या तयार करण्यात आलेल्या आहेत. त्याचबरोबर बाजूला रेलिंगसुद्धा आहे, म्हणजेच आपण अगदी सुरक्षित जाऊ शकू आणि येऊ शकू या दृष्टिकोनाने. 22मध्ये लहान लहान खोल्या आहेत, एक समान आहे, विहिरीचा नमुना आहे, कमानीदार प्रवेश आहे, ते आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय. काही लेण्यांच्या जो काही आपल्याला दृश्य पाहायला मिळतोय तो काही प्रमाणात अपूर्ण आहे, परंतु लेण्यांच्या वरून जर आपण पाहिलं तर सुंदर असा नाशिक शहर आपल्याला दिसून येतोय, मंदिरं दिसून येत आहेत. पहा, अप्रतिम असा नाशिक शहराचा दृश्य आपल्याला जो त्रिरश्मी डोंगर आहे, पर्वत आहे, त्या पर्वताच्या उंचीवर गेल्यानंतर आपल्याला ते पाहायला मिळतं. या ठिकाणी लेणी क्रमांक 24 जर आपण पाहिला तर त्या ठिकाणी शांत व बाजूला पसरट अशी जागा आहे. काही शिल्पचिन्हांचे अवशेष पाहायला मिळतात आणि अंतिम काळातील बांधकाम कशा पद्धतीचं आहे ते आपल्याला पाहायला मिळतोय. मित्रांनो, जर आपल्याला माहिती उपयुक्त वाटली असेल, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करून शेअर करा आणि त्याचबरोबर अशाच प्रकारची माहिती समजून घेण्यासाठी आपला चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून अशी नवनवीन माहिती आपल्यापर्यंत येऊ शकेल.
थोडक्यात सारांश आपल्याला समजून घ्यायचा आहे की लेण्यांचे गट आणि प्रकार कशा पद्धतीचे आहेत. तर मुख्य 3 चैत्यगृह आहेत, भव्य स्तूप आहेत. लेणी क्रमांक 10, 18 आणि 20 मुख्य विहार, दान शिलालेख, मोठी रचना करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर लेणी 1, 2, 4, 5, 8 आणि 13 साधी विहारे, भिक्षूंची निवासस्थाने आहेत. 7 लेणी क्रमांक 7, 15 आणि 23 अपूर्ण लेणी, परंतु वास्तुकलेचा अभ्यास करण्यासाठी पुरेशा आहेत. लेणी क्रमांक 16 आणि 21 छोट्या चैत्यासारख्या ध्यानासाठी खोल्या आहेत. ओके, तर ही माहिती अत्यंत महत्त्वाची आहे. आपल्याला याच्या माध्यमातून जो इतिहास आहे तो इतिहास आपल्याला समजायला मिळतोय. ऐतिहासिक गोष्टी आपल्याला माहिती असणं अत्यंत गरजेचं आहे, आहे की नाही? आणि म्हणून अशा माहितीसाठी आपला चॅनेल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. स्थान त्रिरश्मी टेकड्या नाशिक शहरापासून अत्यंत जवळ. लेण्यांची संख्या आहे 24. धर्म बौद्ध हीनयान. काळ आहे इसवी सन 1 ते इसवी सन 3रे शतक. रचना चैत्यगृह अधिक विहार. महत्त्वाचे लेणे 3, 10, 18, 20. ओके, धन्यवाद.